नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 9 जानेवारी 2025. आज कापूस बाजारभाव आपण पाहणार आहोत. कापूस कोणत्या राज्यामध्ये किती झाला आहे, महाराष्ट्रामध्ये आजच्या कापसाची परिस्थिती काय आहे आणि एकूण स्थानिक बाजारपेठ त्यासोबतच जिनिंग बाजारपेठचे बाजारभाव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाची माहिती पाहिजे असेल आणि रोजच व्हिडिओ पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, 2025 हे एक नवीन वर्ष आपल्याला कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तरी खास चांगलं ठरलं आहे, कारण गेल्या 4 दिवसापासून मार्केटमध्ये सतत तेजी पाहायला मिळते आणि सतत बाजारभाव जे आहेत तर हे वाढत आहेत. आजही बाजारभाव वाढलेले आहेत, तर ते किती वाढलेत, कशा पद्धतीने वाढलेत हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकच विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला मार्केट कळेल आणि बाजारभाव काय असेल हे तुमच्या लक्षात येईल. तर मार्केट एकूण पाहता 29 mm जे कालचं मार्केट झालं तर 54,100 रुपये कालचं मार्केट होतं. ज्या ठिकाणी स्थानिक बाजारभाव जे आहेत तर ते 7,100 ते 7,200 रुपये होते. त्यासोबतच जे जिनिंगचे बाजार होते म्हणजे अकोट बाजार समितीचे जिथे खुली बोली लागली जाते त्या ठिकाणी बाजारभाव ते 7,900 ते 7,800, काही शेतकऱ्यांना 7,800 पण मिळालेला आहे क्वालिटीनुसार. तर आजच्या बाजारभावामध्ये साधारण 200 रुपयांनी वाढ होऊन मार्केट 54,300 रुपये एवढं झालेलं आहे. तर आजही 200 रुपयांनी मार्केट तेजीमध्ये आहे. तर त्या प्रमाणात साधारणतः 7,100 ते 7,200 रेग्युलर रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये 200 रुपयांनी वाढ झाल्यामुळं होऊ शकतं की स्थानिक बाजारामध्ये आणखी 100 रुपयांची वाढ होऊ शकते. आता त्याच परिस्थितीमध्ये जिथं खुली बोली लागते, जसं की अकोट बाजार समिती आहे, अकोला जिल्हा, तर त्या ठिकाणी बाजारभाव कमीत कमी 7,900 ते 8,000 आपल्याला पाहायला मिळणार आहेत. 8,100 सुद्धा काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो, कारण आजचंही मार्केट तेजीमध्ये आहे, कालचंही मार्केट तेजीमध्ये होतं. आता याच्यामध्ये 8,000 किंवा 8,100 एवढा दर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता 8,100 कोणाला मिळू शकतो, तर ज्या शेतकऱ्यांच्या कापसामध्ये मॉइश्चर नाही आहे, ज्या शेतकऱ्यांच्या कापसाची सरकी जी आहे ही पूर्णपणे दाताखाली वाजली जाते आणि ज्या कापसाचा धागा जो आहे हा चांगला निघतो, अशा शेतकऱ्यांना टॉपचा भाव मिळतो. ज्या शेतकऱ्यांचा कापूस असा आहे की ज्याच्यामध्ये सरकी चांगली आहे परंतु धागा कमी आहे, तर अशा ठिकाणी 8,000 मिळू शकतो. ज्यांची धागा पण कमी आहे, मॉइश्चर थोडंसं दिसतंय, तर अशा ठिकाणी तुम्हाला 7,900 पण पाहायला मिळू शकतो. त्यासोबत 30 mmच्या धाग्याचा जर विचार केला तर 30 mmचा धागासुद्धा 55,000 पार झालेला आहे. याच्यामध्ये 8,500 ते 9,000 पर्यंत रेट 30 mm कापसाचे आता झालेले आहेत. त्यासोबत इतर राज्यांची परिस्थिती पाहता राजस्थानचा जर विचार केला तर राजस्थानमध्ये 53,900 रुपये दर आहे.
आणि राजस्थानमध्ये गेली 2 दिवसापासून एकही रुपया वाढलेला नाही आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आज 200 रुपयांची वाढ होऊन मार्केट 54,300वर थांबलेलं आहे. त्यासोबत कर्नाटकामध्ये सुद्धा 200 रुपयांची आज वाढ झालेली आहे, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये. तर तिथलाही बाजारभाव जो आहे तर 54,100 रुपये झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबत गुजरातमध्ये सुद्धा आज 200 रुपयांची वाढ झाली आहे आणि गुजरात टॉपमध्ये आहे, 54,500 रुपये आजचा दर आहे. त्यासोबतच पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा रेट वाढलेले आहेत. तिथंही 200 रुपयांनी वाढून 54,500 रुपये मार्केट हे झालेलं आहे आणि आजचंही टॉपचं मार्केट आहे. तर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या ठिकाणी जवळजवळ 8,000 क्रॉस मार्केट करणार आहे. स्थानिक बाजारपेठमध्ये सुद्धा जवळजवळ 7,500पर्यंत खरेदी होऊ शकते. तर मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. त्यासोबतच डेली तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला फॉलो करत राहा, कारण रोज सकाळी आपली अपडेट जी आहे साधारण 6:30 ते 7 वाजेपर्यंत आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतो. तर अशाच व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करत राहा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.